तुम्हाला पण भीती वाटते का की पार्लरमध्ये फेशियल वगैरे केलं तर आपल्या चेहऱ्याला काही होईल म्हणून? तर मला तर खरंच वाटते, म्हणून मी चेहऱ्याशी कधीच खेळत नाही. आणि मी माझ्या चेहऱ्याची घरीच कशी काळजी घेते ते तुम्हाला मी सांगते. एका वाटीत 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, थोडीशी हळद आणि दूध, आणि याला ना मिक्स करून घ्यायचं आहे, पण असं पातळ नाही करायचं, एकदम असं घट्टच ठेवायचं आहे, घट्टच ठेवायचं आहे. थोडीशी दुधाची साई घ्यायची आणि बघा आता तुम्हाला वाटेल की जे सगळं सांगतात की चेहऱ्याला लावायचं आहे 5-10 मिनिट, तर तसं नाही आहे. हे आम्ही प्रत्येक संडेला, माझ्या 2 मुली आहेत, छोट्या मुली आहेत, एक 1.5 वर्षाची आहे आणि एक सेकंडला आहे, आणि आम्ही तिघी पण हे यूज करतो. कारण की बघा 8 दिवस पूर्ण चेहऱ्यावरती धूळ वगैरे काय काय बसत राहते आणि पूर्ण 7-8 दिवस काहीच काळजी घेणं होत नाही, कारण की तिचं स्कूल असतं, टिफिन वगैरे बनवा, ह्या सगळ्या कामात ह्यासाठी वेळ भेटत नाही. पण संडेला आम्ही 10-15 मिनिट स्वतःला वेळ देतो आणि त्यांनासुद्धा मी हे लावून व्यवस्थित सगळी, ह्याने काय होतं बघा, हे पातळ करून लावायचं नाही आहे, ह्याला ना असं सगळं अंगावरती चोळून घ्यायचं आहे, हातापायावरती. बघा पूर्ण इतकी घाण निघून जाते आणि तुम्हाला एवढं फ्रेश वाटेल ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला फरक जाणवणारच. थोडंसं असं हातावर घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, दोन्ही हाताला पूर्ण लावून घ्यायचा आणि चेहऱ्यावरती असं लावून घ्यायचं बघा, आणि छान असं व्यवस्थित चोळायचं. असं तुम्ही काय बोलता मला नाही माहीत, पण मी तेच बोलते. व्यवस्थित असं सगळं घाण निघून जाते बघा. हे बेसन पीठ ना आपल्या चेहऱ्याला चिकटते आणि दुधामुळे मॉइश्चरायझर होऊन जाते आणि हळदीमध्ये बघा चमक येते आपल्या चेहऱ्याला. आता तुम्ही बघा हे निघेपर्यंत चेहऱ्यावर खरंच चमक येते आणि हे व्यवस्थित असं चोळलं ना सगळी घाण निघून जाते मानेवरची, जिथं अशी तोंडावरची पूर्ण घाण निघून जाते बघा. आता 8 दिवसाचं जे मळ बसलेला असतो पूर्ण माती वगैरे, आणि 8 संडेला आम्ही प्रत्येक संडेला हेच करतो, कारण की आमच्याकडे कसं बघा दगडाने घासतात, कोणी अशी जाळीने घासतात बघा, त्याने एवढं निघत नाही. तुम्ही हे ट्राय करा, 5 मिनिटात होते, जास्त काही लागतच नाही. हे सामान आपल्या घरात तर अवेलेबलच असते. स्पेशली गावाकडे बघा, आमची आई वगैरे सगळे शेतकरीच आहेत, तिकडे बघतो आम्ही जातो शेतात जातात तर त्यांना खरंच वेळ नसतो, पार्लर वगैरे तर तिकडे नसतातही जवळ कुठं, तर त्यांनी पण हे ट्राय केलं ना तर खूप मस्त बघा, ह्यानी पूर्ण घाण निघून जाते आपल्या चेहऱ्यावरची. बघा निघेपर्यंतच किती चेहरा खुलून दिसू लागलाय आताच. असं व्यवस्थित सगळं चोळून सगळी घाण निघते बघा. असं आणि ते बेसन पीठ घट्ट असल्यामुळे ना चिकटतही नाही, असं चोळता चोळता पूर्ण घाण निघून जाते आपल्या तोंडावरची, हातावरची, पायावरची. आम्ही तोंडाला, मानेला, हाता पायाला दोन्ही असं ट्राय करतो बघा. आणि मग आंघोळीच्या 5-10 मिनिट अगोदर हे मी पण करते, दोन्ही मुलीला पण करून देते, कारण की ती पण स्कूलला जाते ना, तर 7-8 दिवस तिला पण वेळ नाही भेटत, व्यवस्थित आंघोळ घालणं होत नाही. तर संडेला आम्ही हे करतोच, हे आमच्या दर संडेचं रुटीन आहे, अगोदर करतोच आम्ही. संडेला उशिरा उठायचं, संडेला उशिरा उठलं की नाश्ता वगैरे करायचा आणि मग हे रुटीन असतंच आमचं. हे केल्यानंतर दोघींना पण मी चोळून घेते बघा, ह्याने फ्रेश वाटतं एकदम, अशी चेहरा पण चमकतो बघा आणि पूर्ण घाण निघाल्यामुळे आपल्यालाही फ्रेश वाटतं, जास्त काही करायची गरज नाही. जे गावाकडे असतात बघा त्यांना खरंच, आमच्या इकडे तर जवळ पार्लरही नसतात, तर त्यामुळे त्यांना खरंच जायला भेटत नाही, काही नाही. तर नक्की तुम्ही हे घरी ट्राय करा, तुम्हाला जायची गरजही नाही जास्त पार्लरला वगैरे. मी सगळं घरीच करते, वॅक्सिंग वगैरे सगळं घरीच करतो मी. आणि हे ह्याने बघा ही सगळी धूळ निघून जाते बघा, दिसते ना काळी काळी निघून जाते, सगळं पूर्ण स्वच्छ होऊन जाते असं. हे बेस्ट रिझल्ट आहे बघा ह्याने. मी नववीला होते तेव्हापासून हे ट्राय करते मी, ह्याचा बेस्ट रिझल्ट आहे. तुम्ही पण ट्राय करा. आता तुम्ही एकदा ट्राय करा मग तुम्हाला वाटेल, नाही तर तुम्हाला वाटेल काही नाही, जसं सगळे सांगतात तसंच आहे. बेसन पीठ लावून तरी मी लावलं तरी नाही असं कधी पण, मी असं लावून चोळत असते, असं फक्त लावून ठेवत नाही. असं केलं ना पूर्ण निघून जातं बघा हे सगळी घाण. तुम्ही पण नक्की ट्राय करा, बेस्ट रिझल्ट येते हे. ट्राय केलं तर कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा की हे बघा तुमच्यासमोरच करायले मी, सगळी घाण निघाली की नाही ही. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आणि ट्राय केल्यावर रिझल्टही आला तर नक्की एकदा कमेंट करा मला. माझं झाल्यानंतर मग मी माही दुर्वा दोघीला पण करून घेतलं असंच, तुम्हाला दाखवते बघा. 5 मिनिटात होऊन जाते हे, याला काही जास्त वेळ लागत नाही बघा. चेहऱ्यावरची पूर्ण घाण निघून जाते. दोघीला पण मी हे करून घेते आंघोळीच्या पहिलं दोघींना पण असं व्यवस्थित करून घेतलं ना, तर तुम्हाला वाटत असेल तिला त्रास होत असेल, पण नाही, मी हळू चोळायले आणि स्पीड वाढवली म्हणून असं वाटतंय.
कसं 8 दिवस पूर्ण खेळतात, तिकडे शाळेत जातात, उन्हात खेळतात तिथं पण ग्राउंडला वगैरे, तर सगळी हातापायावर एवढी घाण बसते ना, बघा सगळी तिची जास्त घाण बसली आहे तिच्यावर. म्हणून हे दर संडेला तुम्ही करून बघा, तुम्हाला केल्यावर बघा 5 मिनिट करून घ्यायचं, काही वेळ लागत नाही जास्त. बघा खूप घाण बसते चेहऱ्यावर, तो हातापायांवर असं व्यवस्थित घासलं ना तर दगडाने वगैरे घासायची गरजच पडत नाही, हे एकदम स्मूथली निघून जाते पूर्ण. पायावर पण तिच्या खूप घाण होते, म्हणून दर संडेला आम्ही हेच करतो, असंच व्यवस्थित चोळून घेते आणि आंघोळ घालते तिला. मग बघू शकता तुम्ही किती घाण निघते. याने पटकन होऊन जातं बघा. आता दुर्वाची बारी होती, तिला नाही आवडत हे असं चिकट चिकट, नको म्हणते मम्मा. पण ती पण खूप मातीत खेळते, कुठं पण बसतात ना लहान मुलं, तर तिच्यावर पण अशी सगळी धूळ वगैरे घाण बसत असते. <laughs> किती छोटे छोटे हातपाय असतात, क्यूट क्यूट. ह्याचे काही साईड इफेक्ट नाही, लहान मुलांपासून 1 वर्षाच्या पुढं आपण ट्राय करू शकतो हे, ह्याचे काही साईड इफेक्ट नाही ना. पण इथं आम्ही रेडी आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक सबस्क्राईब करून या चॅनलमध्ये सहभागी व्हा आणि भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Thanks for watching.